एकदा स्वागत. आणि यानंतर महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सुपरफास्ट आढावा टॉप ट्वेंटी फाय न्यूजमधून. येत्या नऊ जूनला sharad pawar आणि ajit pawar पुन्हा एकत्र येणार. पुण्यातील vasantdada sugar institute च्या बैठकीच्या निमित्तानं येत्या नऊ तारखेला हे दोन्ही नेते पुन्हा एकदा एकत्र येणार. काही गोष्टी मनात ठेवायच्या असतात, माझ्या नेत्यांची विधानं मला महागात पडतात, माणिकराव कोकाटेंनी कोकाटेंना अजित पवारांनी सुनावलं. गोष्ट मनात ठेवायची, कोकाटेंना अजून सवय नाही, अजित पवारांचं वक्तव्य. ताडोबा जंगल सफारीसाठी चंद्रपूर ते मोहर्ली बस सेवा आजपासून प्रवाशांच्या सेवेत. दोन वर्षात अठ्ठावन्न हजार पर्यटकांनी क्रुझरमधून ताडोबात जंगल सफारीचा आनंद लुटला. पुरंदरमध्ये होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला शेतकऱ्यांचा विरोध कायम. बाधित गावातील शेतकरी विमानतळ रद्द करण्यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र पाठवणार. अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत एक जूनच्या संध्याकाळपर्यंत दहा लाखाहून अधिक विद्यार्थ्यांची नोंदणी. पहिल्या फेरीच्या अंतिम यादीपूर्वी प्रक्रियेतील प्रत्येक तक्रार दूर करणार, शालेय शिक्षण विभागाचं आश्वासन. रायपूरहून दिल्लीला जाणाऱ्या इंडिगोचं विमान लँड होताना वादळामुळे अडचण. Six E six three one three विमानानं हवेत अनेक फेऱ्या मारल्यानंतर दिल्ली विमानतळावर सुरक्षित लँडिंग. बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली आणखी एका छोट्याशा ब्रेकची. अपडेट घेऊन लगेच परत येतोय. पाहत रहा दहाच्या बातम्या.